जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं महाराजांचे ते युनेस्कोचे अकरा गड किल्ले या सिरीज मध्ये. महादरवाजातला शत्रू असेल, किती का शत्रू असा ना, पाण्याच्या वेगाने त्या नाही का खाली जाणार. हा आहे होळीचा माळ नगारखाना, तो नाही का वेगळा विषय, त्यात आपल्याला घुसत नाही. जळणारी होळी आहे ना, त्यामध्ये नारळ टाकायचं आणि जो पण कोणी पठ्ठ्या आपल्या हाताने ते नारळ बाहेर काढणार ना, तर त्याला मग महाराज नाही का ही नाहीये का बाजारपेठच नाहीये म्हणून. आता आपण होळीचा माळ वगैरे बघितला, बाजारपेठ बघितली. आता आपण चाललेलो आहोत ते म्हणजे नाही का महाराजांच्या राहत्या राजवाड्याकडे. समोरच आता आपल्याला लागणार आहे तो म्हणजे नगारखाना. नगारखाना वगैरे बघूया. हे इथं बघा हा फ्लॅग आपल्याला दिसतोय, हा समोर इकडं नगारखाना. आणि याच्या जर कधी थोडंसं समोर बघितलं तर इथं आपल्याला दिसतंय ते म्हणजे नाही का हा दगडी भांड्याचं भांडं, हे याच्यासाठी की घोड्यांना वगैरे पाणी वगैरे पिण्यासाठी. आता या नगारखान्याबद्दल जर कधी आपल्याला बोलायचं म्हणता ना, नगारखाना हा समजा आणखीन वरती पण होता, नगार वगैरे वाजवले जाणार जेव्हा पण तो वाजवण्याचा टाईम वगैरे आलेला असणार. आणि समोर आपल्याला दोन मस्तपैकी ना हे जे शिल्प दिसतंय ना, शरभ शिल्प दिसतंय, इथून बघू शकता किती क्लिअर आपल्याला इथं शरभ शिल्प दिसतंय. आता म्हणजे नाही का शरभाच्या जे हात आहे शेपटीवरती आणि खाली चारी पायांमध्ये हाती हत्ती दिसत आहे. आता त्याचं कारण असं आहे समजा ज्या आपण काही समजा पाच शाया होत्या, म्हणजे पाच शाया होत्या त्या त्यांच्या छातीवरती बसून हे स्वराज्य उभं करू शकतो, हा एक सांगण्याचा दृष्टिकोन आहे. त्यामुळं नाही का हे आपल्याला शरभशिल्प दिसून येत आहे. आणि हे बघा, हे जे त्याच्याच खाली आपल्याला दिसतंय ना ते म्हणजे कमळाचं शिल्प. आता कमळ शिल्प म्हणजे हे जे हिंदू धर्म आहे त्याचं प्रतीक आहे, त्यामुळे नाही की इथं महाराजांनी कमळ शिल्प इथं करून घेतलेलं आहे. आणि हा सुंदर असा मस्त आपल्याला नगारखाना बघायला मिळतोय. आणि याचंच प्रतीक म्हणून मुंबईचं गेटवे ऑफ इंडिया ते नाही का बनवलेलं आहे. त्यानंतर नाही की इथं मस्तपैकी देवळ्या वगैरे आपल्याला दिसून येत आहे. या देवळ्या वगैरे बघायच्या मस्त बघू शका. आतमध्ये नाही का दिवे वगैरे लावण्यासाठी नाही का लावलेले, हे ओंडका टाकण्यासाठीच आहे इकडनं पूर्ण इथपर्यंत हे पाणी वगैरे जाण्यासाठी. बघा दरवाजामध्ये आपण महादरवाजात पण बघितलं की पाण्याचं मॅनेजमेंट कसं केलं होतं, इथं पण तुम्ही बघू शकता. इथनं नाही का पाणी जाणार आणि कुठं चाललंय ते सुद्धा समजत नाही आहे. इकडनं येतं ते पाणी आणि इकडं जातं. इतकं भारी उत्तम पद्धतीचं नाही का इथं आपल्याला पाण्याचं मॅनेजमेंट इथं केलेलं दिसतंय. चला या समोर या. आता आता आपण ज्या ठिकाणी उभा आहे ना ती आहे ती म्हणजे महाराजांची सदर किंवा राजसभा किंवा त्याला आपण आमखास असं म्हणतो, तो हा परिसर. महाराजांचा जो काही राज्याभिषेक सोहळा झाला तो ह्याच ठिकाणी झाला. हेच ते महाराजांचं नाही का जे मेघडंबरी सिंहासन आहे ते आपल्याला समोर दिसतंय. आता हे जे मेघडंबरी सिंहासन आहे ना हे तर नंतरच्या काळामध्ये नाही का बसवलेलं आहे. जे ओरिजिनल जे मेघडंबरीचे जे काही अवशेष आहे ना ते खाली दिसत आहे, त्यामुळे नाही का ते थोडंसं आपल्याला दिसतंय. तिथे गेल्यावर दाखवतो मी वाटतं.
खाली म्हणजे त्याचे अवशेष वगैरे पण दिसतात, ते तसेच ठेवलेले आहे. आणि नंतर वरतून ही नाही का मेंगडबरी इथं बसवलेली आहे. जेव्हा महाराजांचा राजाभिषेक झाला होता त्यावेळेस जवळपास सहा हजार पब्लिक नाही का इथं होती. आणि आपण जो प्रमुख प्रख्यात असा जो फोटो बघतो ना, ज्यामध्ये जो इंग्रज आहे तो महाराजांना नाही का मुजरा वगैरे करतोय, ती सर्व घटना झालेली आहे ती म्हणजे नाही का इथे झालेली आहे. आणि ज्या पायऱ्या वगैरे पण दिसत आहे ना, ज्या पायरीवरनं महाराज समजा वरती गेले असणार, सिंहासनावरती बसलेले असणार, ही सर्व सर्व काही ज्या गोष्टी झालेल्या आहे त्या सर्व ह्या परिसरामध्ये झाल्या. महाराजांचा मृत्यू म्हणजे सोळाशे ऐंशी तोपर्यंत वास्तव्य नाही का महाराजांचं इथं होतं. पाठीमागं राजवाडा आहे, खूप साऱ्या गोष्टी आहे, आपण सगळ्या बघणार आहोत. त्या अगोदर तुम्ही नाही का थोडंसं समोर यावं, दर्शन वगैरे घ्यावं. मी पण नाही घेतो, दर्शन वगैरे घेऊया. चला.
आस्ते कदम, आस्ते कदम. वज्रचुडालंकृत पुण्यश्लोक राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ साहेबांचा मासाहेब जिजाऊ साहेबांचा मासाहेब जिजाऊ साहेबांचा विजय असो.
जय असो, विजय असो,
महाराज गणपती गजपती अश्वपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सुवर्ण सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज राजा शिवछत्रपती महाराजांचा राजा शिवछत्रपती महाराजांचा राजा शिवछत्रपती महाराजांचा धर्मशास्त्र पंडित ज्ञान गोविंद सर्जा रणधुरंदर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा ओम नमो पार्वती पते.
विजय असो, विजय असो, विजय असो. विजय असो, विजय असो, विजय असो.
हर हर
हर हर महादेव, महादेव, महादेव.
हर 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 हर
हे बघ, तुला एक गोष्ट सांगतो. आता आपण आहे ना महाराजांचं जे राजसिंहासन होतं नाही का सोन्याचं बत्तीस मानाचं, तिथं आपण आलेलो आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. आणि हे जे विटांचं बांधकाम आहे ना हे तुम्ही बघू शकता, हे नाही का नंतरचं आहे. आणि हा जो पूर्ण परिसर होता ना हा दुमजली होता. आता महाराजांचा रायगड हे जे पुस्तक आहे ना तर त्याच्यामध्ये त्यांनी एक बारकोड वगैरे दिलेला आहे. तर बारकोडला जर कधी आपण स्कॅन केलं तर त्यांनी म्हणजे ज्या पद्धतीनं थ्री डी इमॅजिनेशन क्रिएट केलेली व्हिडिओ आहे त्यामध्ये आपल्याला एकदम ठळक पण दिसतं की म्हणजे हा जो नाही का मस्तपैकी परिसर आहे, दुमजली आहे, वरती वगैरे जाण्यासाठी आहे, पाठीमागनं दरवाजा आहे. ह्या सर्व गोष्टी इथनं नाही का दिसता. आणि हे समोर आपल्याला दिसतं ते म्हणजे महाराजांचं मस्तपैकी बसल्या स्थितीमध्ये, पादुका वगैरे नाही आहे, ते हे महाराजांचं राजसिंहासन. हा तुम्ही परिसर बघूया आपण नाही का, मग पाठीमागच्या साईडने जाऊया. चला, आणखीन एक गोष्ट सांगायची म्हणजे माहिती आहे का, महाराजांचे दोन राजाभिषेक झालेले, त्याबद्दल तर बोलूच या. हा जो एवढा परिसर दिसतोय ना, ह्या परिसराची समजा रचनाच तशी ह्या सभेची की समजा तू नगरखाना तिथला बघितला, तिथनं आणि इथलं हे तुम्ही अंतर वगैरे बघू शकता. तिथल्या व्यक्तीने काही पण समजा छोटी जरी आवाज वगैरे केला, थोडक्यात म्हणजे गाईड वगैरे अगोदर करून पण दाखवायचे, म्हणजे कागदाचं पान जरी फाडलं तरी पण त्याचा आवाज आहे ना इथं सिंहासनापर्यंत महाराजांना येऊन पोहोचत होता. तर अशी काही समजा इथं नाही का ही सिस्टम होती. आणि महाराजांचं मी जसं सांगितलं की दोन हे झालेले आहे राजाभिषेक, एक सहा जूनला झालेला आहे आणि त्यानंतर काहीच दिवसांनी नाही का महाराजांचा आणखी एक राजाभिषेक झालेला आहे. त्याला म्हटलं जातं ते म्हणजे तांत्रिक राजाभिषेक. आता त्याचं कारण असं की जसं महाराजांचा राजाभिषेक झाला त्यानंतर काही नाही थोडक्यात सांगायचं म्हटलं तर एक अपशकुन वगैरे होत होते. जसं की काही दिवसानंतर नाही का मासाहेब जिजाऊंचं पण निधन झालं आणि आणखीन पण थोड्याफार काही गोष्टी. तर त्यामुळं काय झालंय ना, जो दु दुसरा राजाभिषेक झाला होता तो इथं हा जो दगड दिसतोय का, ह्या दगडावरती नाही का बसून तो राजाभिषेक वगैरे संपन्न केला होता. आणि आणखीन एक जी मी आवाजाची गोष्ट सांगितलं ना, तर असं पण सांगितलं जातं दगडामुळं नाही का इको वगैरे क्रिएट होतो आणि त्यामुळं नाही का हा आवाज वगैरे घुमतो. आता मस्तपैकी शांततेत आपल्याला आणखीनही खूप काही गोष्टी एक्सप्लोअर करायच्या. पाठीमागं साईडला जाऊ, तिकडे नाही का ते कचेरी असतील का मग राजवाडा असतील त्या गोष्टी बघू. हिरकणीच्या बुरुजाकडे पण जाण्याचा प्रयत्न करू. आणि भाऊला परत एकदा नाही का धन्यवाद, एवढी भारी घोषणा दिली ना, मन असं शांत होऊन गेलं, तृप्त होऊन गेलं डायरेक्ट, माहिती का.
जय शिवराय.
Thanks, जय शिवराय, जय. चला चॅनल सबस्क्राईब करून घेताय त्यांच्याकडनं, ठीक आहे. तर हा जो नगरखाना आहे ना, आतल्या बाजूने आपण एकदा बघू शकतो. इथं पण आपल्याला आतल्या बाजूने पण आहे ना मस्तपैकी हे दिसतंय, शरभ शिल्प दिसतंय आणि नाही का कमळाचे जे शिल्प आहे ना ते सुद्धा दिसून राहिले. इंग्रजांच्या काळामध्ये जेव्हा नाही का हे गडकिल्ल्यांची नासधूस वगैरे केली ना, तर त्यावेळेस नाही का हे तोडण्यात वगैरे आलेले आहे. त्याच्या गळ्यामध्ये आपल्याला मस्तपैकी चेन वगैरे दिसते आणि याला आपण आपण शरभ शिल्प तर म्हणतोय, परंतु तुम्ही नीट लक्ष करा, प्राण्याच्या ज्या पुढच्या पंजामध्ये ना ते पक्षी दिसतोय. शरभांचे पण आहे ना वेगवेगळे प्रकार आहे आणि त्याचं वेगवेगळे समजा मोठं आहे, तर इथं आपल्याला पक्षी दिसतोय. आणि असंच शिल्प आपल्याला नाही का किल्ले शिवनेरीवरती सुद्धा दिसून येतो, जो दरवाजा लागतो ना आपल्याला तिथे. चला याला आता थोडंसं मनसोक्तपणे तुम्ही बघा, हा आहे नगारखाना. इथं आल्यानंतर ना अंगाला काटा आल्याशिवाय राहणार नाही. आताच आपण नाही का म्हणजे ते काकांनी तिथनं आवाज वगैरे दिला आणि आपण इथनं नाही का ऐकलं तर आवाज वगैरे एकदम स्पष्ट येतो. थोडक्यामध्ये हा जो दरबार आहे ना हा कसा असेल याची आपण थोडक्यामध्ये कल्पना करूया. हे बघा, आता हे जे साईडला आपल्याला स्ट्रक्चर सध्या पडलेल्या स्थितीमध्ये आहे हे दिसतंय का? हे साईड साईडनं पूर्ण आहे ना सागवानी लाकडाने असं समोर सागवानी लाकूड वगैरे असणार, वरती नाही का मस्त छप्पर वगैरे हे ते होतं. हे चारही तीनही बाजूनं हे तीनही बाजूनं जे चौथरे वगैरे दिसतंय का, या साईडला येऊया. या साईडला आलो आपण. हे जे नाही का महाराजांचं सिंहासन आहे ना त्याच्या पाठीमागची आणि इकडल्या साईडची ही इमारत. हे बघा, आपल्याला पाठीमागनं जसं आलो ना हे खिडकीवरचं स्ट्रक्चर आपल्याला दिसतंय. हे बघा, हे दरवाजे दिसत आहे, हा एक दरवाजा, हा एक दरवाजा म्हणजे पाठीमागनं येण्यासाठी. आणि हा पाठीमागचा लगेच तुरंत आलेला आहे. ही जी वास्तू दिसते ना दिसते ना तर याला म्हटलं जातं विवेक सभा किंवा मग दिवाने खास. तो होता तो म्हणजे दिवाने आम, हा होता तो म्हणजे दिवाने खास. आणि त्याच्या पुढं आपण गेलो ना तर इथं आपल्याला दिसतंय ते म्हणजे नाही का जे वाड्यांचे अवशेष वगैरे दिसत आहे.
हा छोटासा व्हिडिओ मला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. मागील जर कधी तुम्ही एपिसोड बघितले नसणार तर ते बघा, आणि पुढील सुद्धा एपिसोड नाही का डेली सकाळी दहा वाजेला येणार आहे, तर त्यांना सुद्धा नक्कीच बघा. आणि जर कधी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, हाईपचं बटन असेल तर त्या बटनाला सुद्धा क्लिक करा. तर चला भेटूया मग पुढील एपिसोड.